भ्रष्ट नेते, लाचखोर अधिकारी, हक्कांपासून वंचित शेतकरी, दडपलेली तरुणाई आणि गप्प बसलेले विद्यार्थी.
पण आता आवाज उठवणार, प्रश्न विचारले जाणार आणि सत्य समोर येणार.
हे आहे सह्याद्री माझा. बातमी नाही, ही आहे जनतेची लढाई. मुक्ताईनगर परिसरात सध्या पूर्णपणे भीतीदायक वातावरण निर्माण झाले असून रस्त्यावर सांडपाणी साचल्यामुळे स्थानिक नागरिक प्रचंड त्रस्त झाले आहेत. पावसाळ्याची सुरुवात होत असताना ही समस्या अधिकच गंभीर बनली आहे. रहिवाशांच्या म्हणण्यानुसार रस्त्यावर सतत वाहत असलेले सांडपाणी हे केवळ दुर्गंधीच नव्हे, तर आरोग्याच्या दृष्टीनेही धोकादायक ठरत आहे. या समस्येमुळे लहान मुले, वृद्ध आणि रुग्ण यांना घराबाहेर पडणे कठीण झाले आहे. अठ्ठावीस मे दोन हजार पंचवीस रोजी दर्यापूर नगर परिषद कार्यालयात नगर परिषद स्वच्छता निरीक्षकांना निवेदन देण्यात आले असून तातडीने योग्य ती कारवाई करण्यात यावी अशी मागणी करण्यात आली आहे. या गंभीर परिस्थितीमुळे नागरिकांचा संयम सुटत चालला असून त्यांनी थेट नगर परिषदवर धडक दिली आहे. स्थानिक सामाजिक कार्यकर्ते व अभियंता आदित्य मातकर यांनी स्पष्ट इशारा दिला आहे की जर आठ दिवसांच्या आत निवेदनाची दखल घेतली गेली नाही तर तीव्र आंदोलन छेडण्यात येईल. पावसाळ्याच्या पार्श्वभूमीवर ही समस्या अधिकच गंभीर होण्याची शक्यता आहे. त्यामुळे प्रशासनाने तात्काळ लक्ष घालून सांडपाण्याच्या व्यवस्थेसाठी ठोस पावले उचलावीत अशी मागणी संतप्त नागरिकांनी केली आहे.